Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथील पत्रकार दिनानिमित्त कल्पनेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अंकुश देवराव खिल्लारी यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्व पत्रकारांचा सन्मान आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठी पत्रकार सृष्टीचे आद्यजनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दिनांक सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण नावाचे पहिले मराठी साप्ताहिक सुरू केले आणि मराठी वृत्तपत्र सृष्टीचा पाया घातला गेला. म्हणून दिनांक सहा जानेवारी हा दिवस दर्पण दिन तसेच पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी पत्रकार दिनानिमित्त गोरेगाव येथील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंत खिल्लारी, प्रकाश पाटील, सीताराम देशमुख, गजानन धुळधुळे, विठ्ठल खिलारी, फारुख शेख, सिकंदर पठाण, दिलीप कावरखे, ग्रामपंचायत कर्मचारी नारायण कावरखे, संदीप कावरखे, सुधाकर अनेक जण उपस्थित होते.
आज सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आणि पत्रकार दिन बी म्हणून आपण साजरा करतो, कारण की या दिवशी सहा जानेवारीला पत त्याने वृत्तपत्र सुरू केलं दर्पण, तर त्याची आपण आठवण म्हणून आज आज आपण पाहिलं तर पत्रकार दिन जो आहे तो साजरा करायचा काय करा, या जगात आज एवढ्या घडामोडी घडायल्या त्याची अचूक माहिती सामान्यापर्यंत जावी त्यासाठी धडपणार धडपणारा धडपड करणारा हा पत्रकार आणि काय सत्य काय नाही त्याची जाणीव करून देणारा. त्यानिमित्ताने आज गोरेगाव येथे कल्पनेश्वर सेवाभावी संस्था गोरेगाव यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की पत्रकारांचा सन्मान सन्मान करण्यात आला, त्यांना एक प्रोत्साहन देण्यात आलं की बाबा हे कार्य असंच आरोग्य पुढे चालावं, शास्त्रीचं जे कार्य होतं ते पुढे चालू राहावं. या निमित्ताने मी अंकुश देवराव खिलारी, जनसेवक, गोरेगाव.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.